नमस्कार. आज परळी वेस परिसरातील अण्णाभाऊ साठेनगर, भीमनगर, समतानगर आणि यासारख्या वेगवेगळ्या वसाहतीतील नागरिकांच्या मुलामुलींसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने एक अभ्यासिका जी आहे ती पुन्हा सुरुवात करत आहोत. ॲक्च्युली ही अभ्यासिका मागील गतकाळापासून चालू होती. मध्यंतरी काही कारणास्तव या अभ्यासिकेमध्ये थोडी दुरुस्ती करून, फेरफार करून आणि ही अभ्यासिका नवीन काही मॉडेल्सवर काम करण्यासाठी आम्ही आजपासून सुरू करत आहोत. या अभ्यासिकेमध्ये सहभागी घटक कोणकोणते आहेत, तर सेवा भारती अंबाजोगाई जिल्हा याच्यासोबत भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेची खोलेश्वर प्राथमिक विद्यालय आणि अंबाजोगाईतील सर्वात जुनी लायब्ररी साहित्यनिकेतन ग्रंथालय यांचा समावेश आहे. हे तिन्ही घटक आपापसात समन्वय साधून या मुला मुलींसाठी अभ्यासिकेचं नियोजन करत आहेत. या कामामध्ये खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाच्या सर्व शिक्षकांचा प्रमुख सहभाग असणार आहे. ही सर्व शिक्षक मंडळी आपल्या शाळेचा व्यस्त वेळ जो आहे तो असून सुद्धा या मुलामुलींसाठी आवर्जून वेळ काढून या मुलामुलींच्या अभ्यासाला चालना मिळावी, अभ्यासामध्ये पुढे जावेत या हेतूने आजपासून या अभ्यासिकेमध्ये कार्यरत राहणार आहेत. साधारणतः आठवड्यातून सोमवार ते शनिवार या वेळेमध्ये ही अभ्यासिका चालणार आहे. रविवारी साप्ताहिक सुट्टी असणार आहे आणि जर मधल्या काळामध्ये काही शासकीय सुट्टी आली तर या शाळेच्या शिक्षकांसाठी जो काही त्यांच्या खाजगी कामाचा वेळ आहे तर तो त्यांना मिळावा या हेतूने त्याच्यामध्ये थोडासा त्या दिवशी दिलासा देण्यात येईल. त्या दिवशी दुसरा काही आपल्याला उपक्रम घेता येतो का यावर आम्ही आवर्जून प्रयत्न करत आहोत. याच्याशिवाय या मुलांच्या अभ्यासासोबत या मुलांना वाचनाची चांगली आवड निर्माण व्हावी म्हणून आम्ही साहित्यनिकेतन ग्रंथालयाद्वारे वेगवेगळ्या विषयांवरील पुस्तकं मुलांना उपलब्ध करून देणार आहोत. या पुस्तकातून मुलांचे, जसं आपण खाद्यपदार्थातून, व्यायामातून मुलांचं शरीर आणि आरोग्य बळकट करतो, तसं पुस्तकांच्या माध्यमातून मुलांचे मेंदू, विचार हे सुद्धा सशक्त व्हावेत हा विचार घेऊन साहित्य निकेतन सुद्धा यामध्ये आपला खारीचा वाटा उचलत आहे. यासाठी या परळी वेस वसाहतीतील किंवा परिसरातील अण्णाभाऊ साठे नगर असेल, भीमनगर असेल, समतानगर असेल, या परिसरातील अनेक नागरिकांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आपली मुलं मुली या कार्यक्रमासाठी, या उपक्रमासाठी आवर्जून पाठवत आहेत आणि आम्हाला खात्री आहे पहिल्याच दिवशी आम्ही 50 म्हणजे 50च्या पुढं हा आकडा गाठला आहे. येत्या काही काळामध्ये नक्कीच हे सांस्कृतिक सभागृह जे आहे 100च्या आसपास विद्यार्थी विद्यार्थिनीच्या संख्येने भरून जाईल आणि हे मुलं अभ्यासात या प्रकारे शिक्षकांच्या संपर्कात राहून आपला अभ्यासाचा जो स्तर आहे ते वाढवण्यास नक्कीच यशस्वी होतील ही आम्हाला खात्री आहे.
सर, लोकमनच्या माध्यमातून तुम्ही पालकांना काय आवाहन करणार?
लोकमन या प्रसिद्ध वाहिनीच्या माध्यमातून मला लोकांना हे सांगावं असं वाटतं की मुला मुलींचा अभ्यास हे आजच्या काळात नाही, पहिल्यापासून आपण खूप आवश्यक बाब मानलेली आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये जसा मोबाईलचा प्रचार प्रसार झालाय, मैदानं कमी झाली, तशी मुलं या डिजिटल युगामध्ये अडकून पडलेली आहेत. मुलांना जो बेसिक विषय जो असतो अभ्यासासाठी, मांडी घालून बसणं असेल किंवा टेबल खुर्चीवर बसणं असेल किंवा सातत्यपूर्ण विषयाची तयारी करणं असेल, या विषयामध्ये मुलं कुठेतरी मागं पडत चाललीत. या विषयामध्ये मुलं पुढे जावीत यासाठी शिक्षक आपला वेळ काढून इथं मेहनत करतायत. तर पालकांचं सुद्धा याच्यामध्ये आम्हाला असं अपेक्षित आहे सहकार्य की त्यांनी आपल्या मुलांना आवर्जून किती कामात असाल तर मुलांना वेळ काढून लक्षपूर्वक या उपक्रमासाठी, अभ्यासिकेसाठी पाठवावं. मुलांसाठी आम्ही वेगवेगळ्या योजना जाहीर केलेल्या आहेत. दर आठवड्यातून आम्ही प्रत्येक वर्गातील आदर्श विद्यार्थी शोधणार आहोत. त्याचे काही पॅरामीटर्स, क्रायटेरिया सुद्धा ठेवलेले आहेत की जो तासाला येताना दररोज स्वच्छ होऊन येईल, शारीरिक स्वच्छता राखेल, इथं आल्यानंतर नियमित अभ्यास करेल. त्याचप्रमाणे या अभ्यासाशिवाय या मुलांचं वर्तन सुद्धा हा एक त्याचा क्रायटेरिया असेल, कारण मुला मुलींचं वर्तन, अभ्यास ह्या सगळ्या गोष्टी बालवयात सुधारले तर भविष्यात त्यांना नक्की त्याचा फायदा होऊ शकतो. धन्यवाद.
नमस्कार. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई संचलित श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय अंबाजोगाई यांच्या वतीने व सेवा भारती साहित्य निकेतन यांच्या संयुक्त विद्यमाने गेली 2 वर्षापासून आपण अण्णाभाऊ साठे अभ्यासिका चालवत आहोत. ही अभ्यासिका चालवताना याचं नियोजन आमच्या शाळेतील सहशिक्षक श्री गायकवाड सर या अभ्यासिकेचे प्रमुख आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही अभ्यासिका चालवत आहोत. या अभ्यासिकेमध्ये दररोज 2 शिक्षक या ठिकाणी 5 ते 6 या वेळामध्ये येऊन वेगवेगळ्या विषयावर शाब्दिक कोडे, बोधकथा, सामान्य ज्ञान, अभ्यास या वेगवेगळ्या विषयावर इथे येऊन मार्गदर्शन करतात. या परिसरातील लोकमनचे पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते मान्य श्री संजयराव जोगदंड यांचं खूप सहकार्य आम्हाला या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अभ्यासिकेला वेळोवेळी मिळत गेलेला आहे. त्यांचा सहकार्य भावना ही आम्हाला वेळोवेळी लाभत आहे, यापुढे लाभत राहील अशी अपेक्षा करतो. थांबतो. धन्यवाद.